नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वाधिक लोकप्रिय मालिकांपैकी एक असलेल्या ठरलं तर मग मध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. मालिकेतील अनेक पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिली आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचे पात्र म्हणजे पूर्णा आजी. काही दिवसांपूर्वी ही भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने मालिका विश्वात आणि चाहत्यांमध्ये शोककळा पसरली. ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर ठरलं तर मग मध्ये पूर्णा आजीची भूमिका कोण साकारणार याबद्दल मोठे प्रश्न निर्माण होत होते. आता मालिकेमध्ये पुरस्कार विजेत्या अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी या पूर्णा आजी यांची भूमिका साकारणार आहेत. रोहिणी हट्टंगडी यांची मालिकेत एंट्री झाल्यावर जुई गडकरी भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. जुई गडकरीने एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात ती म्हणते, फायनली सुभेदारांच्या घरात पुन्हा एकदा पूर्णा आजीचं आगमन झालेलं आहे. तुम्हा सगळ्यांनाच माहितीये, आमची आधीची पूर्णा आजी दुर्दैवाने आम्हाला सर्वांना सोडून गेली, पण आता रोहिणी ताई सेटवर आलेल्या आहेत. आता इथून पुढे मालिकेत काय घडणार, मालिकेची कथा कोणत्या वळणावर जाणार हे पाहण्यासाठी आम्ही सुद्धा तेवढेच उत्सुक आहोत. कारण ज्योतिताई अचानक आम्हाला सोडून गेल्या. त्यांच्या निधनानंतर बऱ्याच गोष्टी बदलल्या. आता पुन्हा आजी बरोबर सीन्स करायला आम्ही पुन्हा एकदा तयार आहोत. पुढे ती म्हणाली, आज जेव्हा रोहिणी ताई सेटवर आल्या तेव्हा एक गोष्ट खूप जाणवली. मी ज्योतिताईशी खूप कनेक्ट होते, सतत तिच्याजवळ असायचे. आज रोहिणी ताईंना पाहिल्यावर त्यांना पुढे जाऊन पटकन मिठी मारावी असं मला वाटलं. एवढंच नाही तर रोहिणी हट्टंगडी या पूर्णा आजीच्या भूमिकेत झळकणार असून रोहिणी ताई देखील खूपच भावूक झालेल्या आहे. कारण ज्योतिताई ही त्यांची जुनी मैत्रीण होते, त्यामुळे त्यांची भूमिका साकारणे ही सोपी गोष्ट नाही असं त्यांना वाटतं. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग मालिकेमध्ये पूर्णा आजीच्या भूमिकेत रोहिणी हट्टंगडी आवडतील का? कमेंट करून नक्की कळवा.